माझ्या बहिणीला असलं असलं काय?
तिकडं. याच्यात आईला याच्यात. अयो.
माजलंय बाई माझ्या
अरे भाऊ आहे का माकड आहे? असलं का उड्या आणते ते येड्यावानी?
ओ, भाऊ आहे माझा, भाऊ.
नीट.
हा? याच्यात नीट नीट मग काय नीट या.
बॉम्ब भाऊ आणि तिथून सांग इकडे जाऊन तिकडे जाऊ.
नाही अगं, येते ह्यावेळेस नक्की येते मी.
बघू बघू, मी तर वाटच बघते तुझी.
हा. हा ना, तू पण चक्कर मारायचं ना मग कधी इकडं.
मग. चक्कर अगं माझ्याच्याने नाही होत, तुला माहिती किती मोठं खटलंय घरात.
हा, मग माझ्या घरात खटलं नाही काय?
अगं हाय, पण तुझी हाय सासू करण्यासारखी. माझ्या सासूला एका जागेवर बसली तर उठता येत नाही लवकर.
ए वॉकी टॉकी.
काय हो, थांब ग, करते तुला नंतर मी.
आ हा हा.
थांब, हा हे आलं.
इकडे.
काय हो?
अगं काय चाललंय तुझं?
कुठं काय चाललंय?
अगं फोनवरच नुसती बोलत बसती का बाकीची काम आहेत तुला काय? हे हे काय हे हे आहे का गुरांना खायला? अरे ती तर दुभती गाई आहे ना.
मी आताच फोनवर बोलायला लागले, तिचा फोन आला मला.
अगं पण फोन महत्वाचा आहे का गुरं महत्वाची आहे? खायला टाकले का घास त्यांना? आहे का अजून काय खायला?
मग टाकते ना, एवढं काय तनतन फोन फोन करताय तुम्ही?
मग कधी टाकणार तू?
हे का मी फोन कट करणारच होते, म्हटलं मग यांना देते चारा पाणी आता.
अगं बरं मी आलो, नाही तर कवर फोनवर बोलत बसली असती.
हा बरं मी आलो.
तसलं काय उलट बोलती तुम्हाला? मला डोळे दाखवती काय तू?
मग काय, मग तुम्ही कसं बोलताय मला?
कसं बोलतो मग? काय पूजा करू काय तुझी?
करा मग.
करा थांब, तुझी पूजाच करतो चांगली. चांगली लय उलट पालट उलट पालट बोलाय लागली, उलट बोलायला लागली तू.
आ! अहो मारू नका. आ, मम्मी
उलट कशाला बोलती मला? हा
तुम्हीच बोलताय ना म्हणून मी.
मी बोलतो म्हणजे?
हा सोडा पहिले.
हात सोडा काय हात सोडा? येड्यावानी करत नको जाऊ बरं का. तू सांगितलं तेवढी कामं करीत जा, मग ते फोनवर बोलत जाय.
करते ना काम. आता फोन आला तर म्हणून बोलायला लागले होते मी, तुमचं लगेच चालू झालं.
काय काम करती न काय करती मूर्खागत, अक्कल आहे का नाही का तुला? बावटगत काम नाही काय नाही, नुसतं फोनवर बोलायचं बावटगत. हा फोन आहे इकडं पहिला फोन टाव फोडून वाटोळ गेलाय फोन नुसतं.
माग फोन येतो लई.
महाग फोन आहे, ह्यापासने मीच घेऊन दिलाय, मला नको शिकू तू. काम धंदे कोण करणार इथं?
वा रे वा, सगळं काम करतो ना, आज लगेच आले बोंबलं तिथं. काम करायचं तुमचं, मारा खायचं, बोलणं ऐकायचं, ठेका घेतलाय का मी इथं?
काय काम केली तू? आहे का त्या गुरांना खायला?
काय अहो टाकते ना,
आहे? कधी टाकणार तू? अरे निम्मा दिवस गेला ना पार.
टाकणारच होते, तुम्ही लगेच आले बोंबलत.
बोंबलत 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 बोंबलत, उलट उलट बोलू नको बरं का.
मारू नका बर का मग, मारू नका सांगते. हा
तुला आधी सांगतोय मी, उलट बोलू नको.
हा सोडा.
हात सोडा काय? काय करणार आहे?
काय करणार, मी पण मारेल मग तुम्हाला.
काय करणार तू? काय मारीन तू मला? मारती का? हा
तुम्ही जर परत मला मारलं ना तर तुम्हाला सांगते मग मी.
हे बघ डोक्यातच घालीन.
मी माझ्या भावालाच फोन करून बोलवते.
काय भावाला भावाला हिला भावाला सांगते.
मला एवढं मारलं, माझ्या भावालाच फोन करते मी आता.
हॅलो.
बोल ना ताई, झोपलेलं बोल की.
ऐक ना, तुझ्या दाजीने मला लय मारलं त्या टकल्यांनी, लवकर ये तू.
टकल्याचं टकल का नाही मऊ केलं तू?
मला नाही मारता आलं आणि तू ये बरं पटकन, त्यासाठी फोन केला तुला मी, लवकर ये.
आलो आलो, थांब.
हा.
दमदर परत खाऊन गाडी घालतो 220 काचक्याने येतो, त्याला असं आणतो ना आगा बाय गाव सांगाय नको, थांब.
हा. हा ये पटकन ये. दाखवते यांना पण मला मारलं ना.
ताई बाहेर ये. कुठे ठेव टाकले?
हे बघ किती मारले, हे बघ मला, हे बघ.
कसली सुजावली तुला ताई?
मग काय बघ ना, एवढं काम करून सुद्धा मारित.
ते टाकलेत ना आता डोक्यात मलकच घालतो ती.
उचल आणि ते मडकं घाल पडेल असेल कुठं तरी.
थांब येऊ दे, लय झालं त्याच. माझ्या बहिणीला इतकं आणतो म्हणजे सण करून घ्यायला आली होय इथं.
बघ ना.
हा माजलेला बोकुले खातो निसता लट्टा.
दे दे शिव्या दे चांगल्या.
शिवाय देऊन काय करते, येऊ दे इथे.
मला बरं वाटतंय ना.
समोर आले शिवाय मी काय बोलू शकत नाही.
कुठं गेले काय माहिती.
कधी येईन सांग.
आता मला काय माहिती, इथंच पडेल असेल ना, आता कुठे काय माहिती.
पाणी बिनी दाखवतोय का कोणाला?
हा तेच करत असेल.
तू काम करत ती का नाही?
अरे काम करत होते मी आणि मग मैत्रिणीचा फोन आला 5 मिनिट.
काय करते? मग दाजी कसा आणून तुला मोकलच
येड ते मारीत बसत मला कधी पण.
का मारतो?
अरे मैत्रिणीचा फोन आला होता, मी 5 मिनिटं बोलले लगेच.
काजल चालतं का तुझ्या मैत्रिणीचा फोन?
तुला कसं माहिती काजलचा?
मला अक्क माहिती, तिच्यावर लाईन आणतो मी.
तुला अक्कल आहे का? लग्न झालं तिचं, तिच्या नवऱ्याला कळलं ना मरणाचं मारीन तुला मग.
का मारेन?
लाईन त्याच्या बायको लाईन हाणतो.
नाही मारत.
ते जाऊ दे, ते सोड, मला मारलं त्याचं बघ.
तुझंच बघायचंय आता, येऊ दे समोर. एका बुक्कीत नाही गाल केला आणि झोपवला आपला बी नाद नाही. सूरज चव्हाण कसला टापाटप ठोक टाकतोय बघ की आता.
हा म्हणून तर तुला बोलवलं मी.
थांब येऊ दे. लय झालं, कोणसच खाया घालतो त्याच्या तोंडात पाणीच पळतो, ती लगतच पळतो. पाणी आण ग ताई.
पाणी पण पिऊन आला.
कचा कचा आण. नाजूक पाय टाकले का ते कना कना यायचं बाहेर ये.
थांब.
कधी येतो टाकले त्यो बिंगली शॉट असा गला गला फिरावतो न ते नाल्याच्या झाडावर टाकून देतो. लय माजलाय काय बोकून. माझ्या बहिणीला आणतो म्हणजे ऐकून घ्यायला आलो का इथं? सायकल घेऊन आलो, पाणी बिनी नाही देत कोणच मला. या तुमचीच वाट बघत होतो. हा काय केलं माझ्या बहिणीला तुम्ही?
का बोंब बोलतोय तू इथे?
बॉम्ब बोलतोय म्हणजे आला बुट्टा सिंग गला गला उचलून आपटीन माझ्या बहिणीला त्याला देतो वय.
ए डुकर तोंडे, बोंबलू नको, गप जरा. काय नाही इथं चव काढतो माझी.
बोंबलू नको म्हणजे बहिणीला आणताना लाज नाही वाटली?
तर नवरा बायको आमचा आम्ही बघून घेऊ.
नवरा बायकोच्या मध्ये किंग बी येतो सूरज चव्हाण ओनली.
दादा घाशीत जा आधी, वास येतोय भाका भाकाच्या आईला.
येत ना वास, मग बाली जात गासतो म्हणून येतोय दास क्वालिटीचा वास.
ए सांग तुझ्या भावाला, या देवानी करते इथे येऊन.
काय काय सांगू, मीच बोलवलंय त्याला.
कशाला बोलवलंय?
तुम्ही मला मारलं, तुमचं मार खाऊन घेऊ काय मी?
आणि ह्यो ह्यो मला हाणायला आला होय मग. ए टमरेल तोंड्या, अरे काय म्हणतोय किंग आहे? अरे आरशात तोंड बघ, भूतापेक्षा डेंजर दिसतंय. आणि किंग म्हण.
ताई दाजील सांग.
मी नाही सांगत, फोड त्यांचं टकला आता तू बिनधास्त मार.
हा फोड. या आईला काय करशील रे तू? एक तर तुझ्या बहिणीशी लग्न केलं, तुमच्या उपकार केलाय आणि तू लागला का मला शिकवायला?
काय उपकार केला आमच्यावर?
हा काय म्हणजे
घंटा उपकार केलाय आपल्या.
हा बघ ना, उपकार केलाय.
हा, अरे आंधळ्याच्या भाकऱ्या चोरून खात होता तू.
ए दिली तीच बघ, तुला कोण देणार टाकले असं बघून.
मला बोलतोय हा?
आई ताई
ओ मारू नका माझ्या भावाला, मारू नका माझ्या भावाला.
हा?
ताई,
उठ ना, मार खायला आला का मारायला आला?
या आईला
अगं आत फिरकाल तर येऊ लागता डॉल्बी.
कुठलं खरजुल,
उठ मार.
आईला हे खरजुल कुत्रा आणलंय कुठनं लूत भरलेलं आणि मला सांगते होय तू? हा?
ओ नीट बोला,
लकवा पडला ग ताई, लकवा पडला.
नीट वाला काय नीट वाला?
भाऊ आहे माझा तो.
भाव्या म्हणजे काय? आईला ST stand वर भिका मागत होता तुम्ही, मी लग्न केलं म्हणून पोटा पाण्याला लागली आणि अजून कुत्र्याच्या तोंडातल्या भाकरी ओढून खाते आणि मला सांगते का तू?
कधी बघितलं तू? कधी बघितलं?
हा आम्ही बघितलं सगळं. आईला
दाजी मी आणि ना
हान हान
हान बर.
फुलीन
अरे फोड की मग
फोडकी.
का
तुझ्या तर आईला मला हात लावतोय रे. ये बरं तिकडे चल. ए अरे समय हे तुझं टुनटुन काय तुझ्या आईला फिरावलं तर गारा गारा फिरतय आणि हे आणलं बे मला हाणायला.
अरे उठ ना,
अरे काय का हा
दाजी बघ लय झालं
मार मार
हो तिकडे चल, हो तिकडं.
माझ्या बहिणीला असलं असलं काय
याच्यात आईला
अयो.
मार मार.
माजलाय बाई माझ्या बहिणीला काय.
अरे भाऊ एका माकड आहे असलं का उड्या आणते ते येड्याने?
ओ भाऊ आहे माझा भाऊ.
नीट नीट
हा नीट नीट मग काय नीट या.
अहो सोडा त्याला, सोडा सोडा.
सोडा काय सोडा, तुला हौस होती ना भांडणं लावायची, तुला लई हौस होती ना, घे आता त्याला तोडावला जाता धरून.
जोर लाव, जोर लाव तू.
जोरलो जोरलो मला जोरलो. अरे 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 कुठल्या जंगलात नांद हे?
धोबी पछाड चांगला. सोड भाऊ सोड, बस झालं बस झालं सोड.
आता सोडलाय नंतर बघतो.
अरे खलास केला असता तुला कोंबडीवाणी होता.
माझ्या बहिणीला मी नेणार काय माझ्या घरी.
कुठून येणार? अरे तुला खायला
माझ्या आलं तू समजत नाही नीट.
तुला खायला तुकडा नाही, तिला कुठे नेतो?
ते मध्यस्थी कुठे? मध्यस्थी मावनाच्या मध्ये आलता ते कुठे विकली?
हा लग्न कोणी जमवलं
कोण लग्न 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 होय मध्यस्थी. हा जा त्याला बोलावलंय मी बी बोलावलंय, येतच असेल ते आता बघ, येत असेल बघ.
तू बोलून आण मग कधी येतोय? त्याला बी धपकावलं नाही. किंग बेकर जिंकले आता आणतो त्याला
हा तसं भाऊ डेंजर आहे बर का,
मग भाऊ कोणाचा आहे?
लय बेकार केस केस मध्ये येतात माझ्या विकली.
भाऊले डेंजर, राग आल्यावर स्वतःला घालून घेतोय.
जाऊ दे बस शांत आता,
चंबू बांध माझा, चल येऊ दे त्याला,
रबरने आता राहू दे असंच.
असू दे.
काय एवढी शेतातली बितातली कामं करायची सोडून यार नुसती फोनवर बोलती ती.
माझी ना तुम्हाला माहिती का चांगली बहीण आहे, तिला कालाचं ठेवायचं बाई लावायची गरज नाही दाजी.
अरे आजच फोन आला.
काय
हा हे बघ आलं मध्यस्थी.
ह्या बाई, ह्या माणसामुळेच वाटोळं झालंय माझं.
काय चाललंय तुमच्यामुळे झालं इथं काय कुठाना काय
आणि तू आमच्या गोदा होतो.
आमच्या काय जावं.
लय शहाणा झाला काय तू? हा.
ए ए नीट बोल सांगा दाजी.
काय मांजर कुत्र्यावर भांडत असता रे तुम्ही सारखंच?
अरे काय सांगायचं तुला, 10 वेळा सांगितलं हिला गुरांना खायला टाक, फोनवर बोलत बसते
यांना
ती गुलांनाच खाया गेली ती
राव.
हा
फोकाने आणतो यो माजला इतकं तर
खायला टाकलं होतं का?
आणि तू का
बोक्यागत फुगावलाय माझ्या बहिणी.
ए दाजी ना मोठा आहे ना जरा, नीट बोल ना जरा.
दाजी ना मग दाजी सारखंच वागायचं.
तू एवढा कार का लावला तो?
गावडा का लावलाय म्हणजे
आरडतोय आरडतोय, जनावरासारखं वागतो काय जरा? माणसारखं वाग जरा.
एक तर हे आलंच कशाला इथं?
मला मारायला आलाय तो.
मला म्हणजे असलं देतात का आमच्या गाल्यात घातलं ही?
नाही म्हणजे आमची लग्न करून चुकी केली का? हिला घेऊन जा बरं एकदा तू इकडं मग.
तुम्ही चुकी केली.
चुकीच केली मग, तुमच्यामुळेच वाटोळं झालं माझं.
चालतंय चल दीदी.
आम्हाला म्हणाले चांगला मुलगा, हा मुलगा पा.
अरे एवढं मोठं घरदार आहे सगळं, जमीन आहे.
मग त्या घराला टाकी
ते
ए तुला जायचंय
पण.
तोंडाला दिलाय ओझ.
तर जा घेऊन पळ, मला पण नको हिची काय गरज नाही मला.
मग मला तरी कुठं राहायचंय तुमच्या सोबत? नाही नका फोन चालू.
या असा संसार होतो का? असा संसार होतो का असा?
अरे आम्हाला काय बोलवलं तुम्ही मग?
ए नका उद्या संसार, आमची बहीण मी घेऊन जातो.
आमच्या बरोबर भांडणं करायचे, आम्हाला कशाला बोलवलंय?
मग काय करायचं सांगा तुम्हीच.
तुला वाटत नाही का तुझ्या बहिणी संसार चांगला व्हावा म्हणून?
मला वाटतं की पण दाजींना नाही ना तिच्यावर अन्याय केला पाहिजे.
मग अरे दाजीला समजून सांगतो आम्ही.
सांगा मग.
अरे एखादा नाही राग सण होत, ते गुरं बघितलं का उन्हात येत अजून तसे काय करताय तुम्ही नेमकं?
बोलतही माहिती आम्हाला बी कळतंय, पाणी पाजायला अन खायला टाकायला गेलती ती तिथं काय.
5 मिनिटं नाही फोनवर बोललं तर मग एवढं मारावं का?
हा
अरे पण आधी काम करावा, एखाद्या माणसाला नाही सहन होत काय गोष्टी.
मी काम करायलाच गेले होते पण तिचा फोन आला म्हणून मी बोलायला लागले.
हो ते बाकी तुमचं राहू द्या, आता सांभाळायचे नाही तेवढं सांग फक्त. काय करायचं, ठेवायची का रामले?
ठेवायची.
हा
हा
ठेवायची पण हे परत असला कालवा नाही गेला पाहिजे आणि दारात येऊन माझ्या.
बरं काय तुम्ही परत असं वागत नको जाऊ, जरा माणसारखं वाग.
मग जनावरागत वागतोय,
आल्यावर मग
मग उलट नको बोलू तू,
उलट नाही बोलत.
बरं झालं गेलं जाऊ दे, पण हिने बी सांगितलेली कामं वेळेत केले पाहिजे.
मग यांना पण सांगा माझ्यावर हात नाही उचलायचं म्हणून.
हो
आणि तिला बी सांगा हे असले दारात आलं नाही पाहिजे परत कालवा करायला.
भाऊ आहे माझं, येणारच तो.
सगळं होईन, तुम्ही तुमचे काम नीट करीत जा फक्त. तुला काम करून बसता येत नाही का?
दादा मी कामच करत राहते, आज 5 मिनिटं नाही बोलले तर मग एवढं हे करावं का यांनी भांडणं?
आणि आम्हाला काय तेवढंच काम नाही तुमच्या भांडणं मिटवायला, दर महिन्याला यावं तुमच्या दारात येऊन बसायचं.
जरा समजून घेत जा एका मेरीला. काय भांडणात काय नाही करावं, हे संसार करायचं म्हणलं लय प्रेमाने करावं लागतंय लय.
समजून.
बरं जाऊ दे, आता आलाय तुम्ही तर आले सरशी चहा घेऊन जा.
आणि परत असं हात नका उघडू त्याच्यावर.
हा
हाणतात का असं?
बरं चालतंय, नाही उघडीत मी आता, चला.
चला.
बरं चला चहा करते. चल भाऊ.
आणि तू पण जरा नीट राहा.
ये होय.